ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण दशमस्कंध अथ पंचमोऽध्यायः. गोकुळात भगवंतांचा जन्म महोत्सव. श्री शुकाचार्य म्हणतात, उदार नंद महाराजांना मुलगा झाल्याचे कळताच अतिशय आनंद झाला. त्यांनी स्नान केले आणि पवित्र होऊन नवीन वस्त्रालंकार परिधान केले. नंतर वेदवेत्त्या ब्राह्मणांना बोलावून पुण्याह वाचन करवून आपल्या पुत्राचा जातकर्म संस्कार केला. त्याचबरोबर देवता आणि पितरांची विधिपूर्वक पूजा केली. त्यांनी ब्राह्मणांना वस्त्रालंकारांनी सुशोभित 2 लाख गायी दान दिल्या. तसेच रत्ने आणि सुंदर वस्त्रांनी झाकलेले तिळांचे 7 ढीग दान दिले. कालगतीने नवीन पाणी, अशुद्ध भूमी इत्यादी, स्नानाने शरीर, धुण्याने वस्त्रे, संस्कारांनी गर्भ, तपश्चर्येने इंद्रिये, यज्ञाने ब्राह्मण, दानाने धनधान्य आणि संतोषाने मन इत्यादी द्रव्ये शुद्ध होतात आणि आत्म्याची शुद्धी आत्मज्ञानाने होते. त्यावेळी ब्राह्मण मंगलमय आशीर्वाद देऊ लागले. पौराणिक वंशाचे वर्णन करणारे व स्तुतिपाठक स्तुती करू लागले. गायक गाऊ लागले. भेरी आणि दुदुंबी वारंवार वाजू लागल्या. गोकुळातील सर्व घरांची दारे, अंगणे आणि आतील भाग झाडून पुसून घेतले गेले. त्यामध्ये सुगंधी द्रव्ये शिंपडली गेली. त्यांना रंगीबेरंगी ध्वज, पताका, फुलांच्या माळा, रंगीबेरंगी वस्त्रे आणि झाडांच्या पानांच्या तोरणांनी सजविले गेले. गायी, बैल आणि वासरांच्या अंगांना हळद तेलाचा लेप दिला गेला आणि त्यांना गेरूने रंगविले. तसेच मोरपंख, फुलांचे हार, तऱ्हेतऱ्हेची सुंदर वस्त्रे आणि सोन्याच्या साखळ्यांनी सजविले गेले. राजा, सर्व गोप बहुमूल्य वस्त्रे, अलंकार, अंगरखे आणि पगड्यांनी नटून थटून हातात नजराणे घेऊन नंदांच्या घरी आले. यशोदेला पुत्र झाला हे ऐकून गोपींना सुद्धा अतिशय आनंद झाला. त्यांनी वस्त्रे, अलंकार आणि डोळ्यात काजळ वगैरे घालून त्या नटल्या. गोपींची मुखकमले नुकत्याच लावलेल्या कुंकुरूपी परागांनी अतिशय सुंदर दिसत होती. मोठमोठे नितंब असलेल्या त्या भेटवस्तू घेऊन लगबगीने यशोदेकडे गेल्या. त्यामुळे त्यावेळी त्यांची वक्षस्थळे हलत होती. गोपींच्या कानांमध्ये चमकणाऱ्या रत्नांची कुंडले झगमगत होती. गळ्यामध्ये सुवर्णहार चमचम करीत होते. त्यांनी सुंदर वस्त्रे परिधान केली होती. त्यांनी वेण्यांमध्ये घातलेली फुले वाटेत उगवून पडत होती. हातामध्ये बांगड्या चमकत होत्या. लगबगीमुळे त्यांच्या कानातील कुंडले, वक्षस्थळे आणि हार हलत होते. अशा प्रकारे नंदांच्या घरी जाताना त्यांची आगळीच शोभा दिसत होती.
त्या बाळाला आशीर्वाद देत होत्या की भगवान याचे दीर्घकाळ रक्षण करो असे म्हणून हळद तेल मिश्रित पाणी आजूबाजूच्या लोकांवर शिंपडीत त्या उच्च स्वरात श्रीकृष्णाला उद्देशून गीत गात होत्या. सर्व जगताचे स्वामी अनंत भगवान श्रीकृष्ण जेव्हा नंदराजांच्या व्रजामध्ये प्रगट झाले तेव्हा त्यांच्या जन्माचा महान उत्सव साजरा केला गेला. त्यावेळी निरनिराळी मंगलवाद्ये वाजवण्यात येऊ लागली. आनंदाने बेहोश होऊन गोपगण एकमेकांवर दही, दूध, तूप आणि पाणी उडवू लागले. एकमेकांच्या तोंडाला लोणी माखू लागले आणि लोणी फेकून आनंदोत्सव साजरा करू लागले. नंद अतिशय उदार होते. त्यांनी गोपांना पुष्कळशी वस्त्रे, अलंकार आणि गायी दिल्या. सूत, मागध, बंदीजन तसेच नृत्य, वाद्य इत्यादी कलांवर उदरनिर्वाह करणाऱ्यांना नंदांनी आनंदाने त्यांनी त्यांनी मागितलेल्या वस्तू देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होऊन आपल्या मुलाचे कल्याण व्हावे असे त्यांना वाटत होते. नंदांनी अभिनंदन केलेली भाग्यवती रोहिणीसुद्धा दिव्य वस्त्रे, हार आणि गळ्यातील वेगवेगळ्या अलंकारांनी नटून थटून वावरत होती. परीक्षिता, त्याच दिवसापासून नंदांच्या व्रजामध्ये सर्व प्रकारची समृद्धी आली आणि भगवान श्रीकृष्णांचा निवास असल्यामुळे तसेच आपल्या स्वाभाविक गुणांमुळे ते लक्ष्मीचे क्रीडास्थळ बनले. परीक्षिता, काही दिवसानंतर गोकुळाच्या संरक्षणाची कामगिरी दुसऱ्या गोपांवर सोपवून नंद कंसाला वार्षिक कर देण्यासाठी मथुरेला गेले. आपला मित्र नंद मथुरेमध्ये आला आहे असे जेव्हा वसुदेवांना कळले तेव्हा कंसाला कर देऊन आलेल्या नंदांच्या वसतिस्थानावर ते गेले. वसुदेवांना पाहताच नंद ताबडतोब उठून उभे राहिले, जणू काही मेलेल्या शरीरात प्राण परत आला आहे तसे. त्यांनी मोठ्या प्रेमाने आपल्या प्रियतम वसुदेवांना दोन्ही हात धरून छातीशी कवटाळले. हे राजा, नंदांनी वसुदेवांचा मोठा आदर सत्कार केला. ते आरामात बसले. त्यावेळी वसुदेवांचे चित्त आपल्या पुत्रांकडे लागले होते. नंदांना खुशाली विचारून ते म्हणाले. वसुदेव म्हणाले, बंधो, तुझे वय झाले होते आणि आत्तापर्यंत तुला मूलबाळ झाले नव्हते. एवढेच काय, आता तुला संतान होण्याची आशाही नव्हती. पण तुला आता मुलगा झाला ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. आज आपली भेट झाली ही सुद्धा अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आपल्या प्रियजनांची भेट होणे हे सुद्धा अतिशय दुर्लभ आहे. या संसाराचे चक्र असेच आहे. याला तर एक प्रकारचा पुनर्जन्म समजले पाहिजे. जसे नदीच्या प्रवाहात वाहणाऱ्या गवताच्या काड्या नेहमी एकमेकांबरोबर राहू शकत नाहीत, त्याचप्रमाणे वेगवेगळे प्रारब्ध असणाऱ्या प्रियजनांचे सुद्धा इच्छा असूनही एका ठिकाणी राहणे संभवत नाही.
हल्ली तू आपल्या बांधवांसह आणि स्वजनांसह ज्या महावनात राहतोस तेथे पाणी, गवत आणि झाडेवेली भरपूर आहेत ना? ते जनावरांना अनुकूल आणि रोगराईपासून मुक्त तर आहे ना? बंधो, माझा मुलगा त्याच्या रोहिणी आईबरोबर तुझ्या व्रजामध्ये राहतो आहे. त्याचे पालनपोषण तू आणि यशोदा करीत आहात, म्हणून तो तुम्हालाच आपले मातापिता मानित असेल. तो सुखरूप आहे ना? ज्यामुळे स्वजनांना सुख मिळते तोच धर्म, अर्थ आणि काम शास्त्रविहित आहे. ज्यामुळे स्वजनांना त्रास होतो तो धर्म, अर्थ आणि काम हितकारक नाही. नंद म्हणाले, कंसाने देवकीचे अनेक पुत्र मारले. शेवटी एक मुलगी वाचली होती, ती सुद्धा स्वर्गाकडे गेली. प्राण्यांचे सुखदुःख त्यांच्या भाग्यावरच अवलंबून असते, यात काहीही संशय नाही. भाग्य हेच प्राण्याचा एकमेव आश्रय आहे. जीवनाच्या सुखदुःखाचे कारण भाग्यच आहे. हे जो जाणतो तो ते ते प्राप्त झाल्यावर मोहित होत नाही. वसुदेव म्हणाले, बंधो, तू राजा कंसाला त्याचा वार्षिक कर चुकता केलास. आपली भेटही झाली. आता तू येथे अधिक दिवस राहू नकोस, कारण आजकाल गोकुळात मोठमोठे अपशकून होऊ लागले आहेत. श्री शुक म्हणतात, वसुदेव जेव्हा असे म्हणाले तेव्हा नंदादी गोपांनी त्यांचा निरोप घेतला आणि बैल जोडलेल्या छकड्यांवर स्वार होऊन त्यांनी गोकुळाची वाट धरली. अध्याय 5वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया दशमस्कंधे पूर्वार्धे नंद वसुदेव संगमो नाम पंचमोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नामसङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनः तं नमामि हरिं परं. श्रीकृष्णार्पणमस्तु.